रामदास आठवले, शालेय शिक्षण तसंच मुंबई शहराचे पालकमंत्री
महाराष्ट्र शासनाने माननीय मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशान्वये व यांच्या नेतृत्वाने तेवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेऊन एम एम आर डी एला प्राधिकृत केलं की एम एम आर डी A आणि एस आर ए हे एकत्र जॉईंट व्हेंचर करून एस आर ए नियोजन प्राधिकरण म्हणून आणि M M R D A development agency म्हणून हा काम करू शकतो. त्याप्रमाणे M M R D A आणि एस आर ए यांनी एकत्र येऊन या ठिकाणी जवळजवळ सतरा हजार लोकांची हे झोपडपट्टी पुनर्वसनचा एक टप्पा जे आहे, महत्त्वाचा टप्पा आपण घेतलेला आहे. यामध्ये प्रत्येकांना तीनशे स्क्वेअर फूटचे घरं प्रत्येक झोपडपट्टी धारकांना, प्रत्येक फॅमिलीला मिळणार आहे. एक बेडरूम, एक किचन, एक बाथरूम अशा प्रकारचा सॅम्पल फ्लॅट केलेला आहे. आणि ती सॅम्पल फ्लॅट जे आहे हे सिडकोच्या धर्तीवर, म्हणजे फार उंच vitrified tiles, ceramic tiles, granite platform सिंकमध्ये असणारे देऊळची जागा, anti ozonise sector, steel windows अशा प्रकारचे चांगले याच्यामध्ये केलेलं आहे. जवळजवळ सतरा हजार लोकांची या ठिकाणी पुनर्वसन होणार आहे आणि आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. दहा हजारपेक्षा जास्त ॲग्रीमेंट झालेला आहे आणि आज या ठिकाणी चेक वितरणाचा कार्यक्रम जे आहे ते पण सुरू होत आहे. चेक्सची जे अमाऊंट आहे ते आपण एकत्र आपण देतो आहे, जेणेकरून लोकांना त्याच्यासाठी पुनर्वसनासाठी मदत होईल. माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी यासाठी जे आम्हाला पुढाकार दिले, आमच्या मनोबल त्यांनी उंचवलं आणि हा कार्य कार्यक्रम करण्यासाठी आम्हाला जे संधी दिली त्याबाबत आम्ही त्यांच्या आभार मानतो आणि पुढील कार्यक्रमासाठी रजा घेतो. Thank you.
Bharat Ratna doctor Babasaheb आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आजच्या या रमाबाई आंबेडकर नगर पुनर्विकास भूमिपूजन सोहळ्याला उपस्थित आपले मंत्री मंगल प्रभात लोढाजी, गृहनिर्माण मंत्री अतुल सावेजी, दीपक केसरकर आता तिथून दुसऱ्या कार्यक्रमाला गेले, आमदार पराग शहा, एम एम आर डी चे आयुक्त संजय मुखर्जी, अतिरिक्त आयुक्त विक्रम कुमार, अश्विन मुदगल, राधा विनोद शर्मा, आपले एस आर एचे सी ओ महेंद्र कल्याणकर, विभाग प्रमुख परमेश्वर कदम, त्यांचे सर्व सहकारी, आणि रमाबाई नगरातील रमाबाई नगर आणि कामराज नगर या दोन्ही नगरातील सर्व उपस्थित बांधव, भगिनी, मातानो आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला कल्याणकारी प्रशासनाचा आदर्श घालून दिला आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातून लोकशाहीचा पाया रचला. या दोन्हीचा संगम आज या ठिकाणी पाहायला मिळतोय. विकासाच्या प्रक्रियेमध्ये सर्व घटकांचा समावेश झाला तरच खऱ्या अर्थाने प्रगती होते. त्यामुळे हा पुनर्विकास प्रकल्प मुंबईच्या विकासामध्ये ऐतिहासिक माइलस्टोन ठरणारा. खरं म्हणजे मुंबई ही देशाची आपल्या आर्थिक राजधानी आहे. मुंबई आंतरराष्ट्रीय शहर आहे. मुंबई स्वप्ननगरी आहे. जगभरातून लोक मुंबईत येतात. म्हणून मुंबई मुंबईसारखी आपल्याला दिसली पाहिजे, तिचा विकास झाला पाहिजे. फक्त प्रकल्प, पायाभूत सुविधा, मेट्रो, खड्डेमुक्त मुंबई, उद्यानं, मुंबईचं सुशोभीकरण. आता रस्त्याला कधी लाइटिंग बघितली होती आपण, रोषणाई खांबाना ती दिसते सगळीकडे. आणि म्हणून मुंबई हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर, जगामध्ये मुंबई एक नंबरचं शहर झालं पाहिजे असं स्वप्न आपण पाहतोय. आणि त्याची सुरुवात झाली दोन सव्वा दोन वर्षापूर्वी. आपलं सरकार आलं, म्हणजे आपलं म्हणजे तुमचं, आपलं सर्वसामान्यांचं. त्यानंतर या मुंबईला खऱ्या अर्थाने विकासाला गती देण्याचं काम आपण केलं. मला आठवतंय, मी आणि देवेंद्र फडणवीस जी आम्ही दोघांनी मिळून मुंबईचे आयुक्त चहल होते त्यावेळी त्यांना बोलावलं. त्यांना म्हणालो, मुंबई एक खड्ड्यातून दर पावसाळ्यामध्ये आपण फक्त खड्डे मोजत का राहतो, का खड्ड्यातून प्रवास करतो, का लोकांचे अपघात होतात, का दररोज बातम्या टीव्हीमध्ये आणि प्रिंट मीडियामध्ये पाच हजार खड्डे, सात हजार खड्डे अशा बातम्या येतात का? काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? पैसे नाहीत का? तो बोले नाही, पैसे आहेत. मग तुम्ही हे मुंबई मला खड्डे मुक्त करून पाहिजे.
मग त्यांना मी विचारलं, जर कॉन्क्रीटचे रस्ते केले तर काय प्रॉब्लेम आहे, तुम्हाला काय बंधन आहे का? बोले नाही, कॉन्क्रीटचे रस्ते फक्त आम्ही पन्नास किलोमीटर दरवर्षी करतो, बाकी डांबराचे करतो, कशाला खड्डे पडायला. मग आम्ही त्यांना सांगितलं, आम्हाला दोन अडीच वर्षामध्ये पूर्णपणे रस्ते कॉन्क्रीटचे पाहिजे. पहिला टप्पा सुरू झाला, दुसरा टप्पा आता सुरू होतोय. पुढच्या दोन वर्षामध्ये मुंबईमध्ये एकही डांबराचा रस्ता तुम्हाला मिळणार नाही, सगळे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते मिळतील. मुंबईचं सुशोभीकरण आपण करतोय, जिथे कचरा कुंड्या हे ते डेब्रिज माती दिसत होती, ते सुशोभीकरण आपल्याला ते सगळे या ठिकाणी कामं सुरू झाली. आणि मग हे मुंबईचा विकास करत असताना मला आठवलं किंवा आपल्या सगळ्यांना माहीत आहे, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांनी स्वप्न पाहिलं होतं, मुंबईतल्या झोपडपट्टीत राहणाऱ्या चाळीस लाख लोकांना मोफत घरं देण्याचं स्वप्न पाहिलं. परंतु दुर्दैवाने पुढं काही घडलं नाही. मी मागच्या अडीच वर्षाच्या काळात पण जाऊ इच्छित नाही. आपल्या सरकारच्या काळात अगोदर महाविकास आघाडी सरकार असताना काय झालं हे मी काही सांगत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. विकासाच्या नावावर सगळं बंद, सगळे स्पीड ब्रेकर चालू असलेली कामं बंद झाली. देवेंद्रजींच्या काळात जी कामं सुरू झाली ती बंद झाली. पण आपण सरकारमध्ये आल्यानंतर पहिली सगळी जी काही स्पीड ब्रेकर होती, सगळे स्टे होते, सगळे हटवले, निर्बंध हटवले आणि कामाला चालना दिली. मग मेट्रो असेल, कारशेड असेल, सगळ्या गोष्टी झाल्या. पण एवढ्यावरती मला समाधान नव्हतं. बाळासाहेबांचं स्वप्न होतं की या मुंबईतल्या झोपडपट्टीत सर्वसामान्य माणूस राहतो, त्याला हक्काचं घर मिळालं पाहिजे. बघा, मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा, गरीब कुटुंबातून मी आलोय. मी चाळीमध्ये राहून दिवस काढलेले आहे आणि म्हणून मला माहीत आहे काय असतं. प्रत्येकाचं घर, घराचं एक स्वप्न असतं, माझं चांगलं घर पाहिजे, चांगल्या क्वालिटीचं पाहिजे, हक्काचं पाहिजे. आता मी बघितलं मॉडेल, या ठिकाणी मॉडेल बघितलं, मी मुखर्जींना सांगितलं तुम्ही मला मॉडेल जसं दाखवलंय तसंच्या तसं मला इथं घर बांधून पाहिजे. त्याच्यामध्ये उन्नीस बीस चालणार नाही, वीसचं एकवीस चालेल पण उन्नीस नाही चालणार.
कारण ही जी काय आयडिया आहे, आता इथं सावे साहेब आपले गृहनिर्माण मंत्री आहेत, लोढाजी आहेत. जेव्हा जेव्हा विषय झाला की मुंबई बाहेर मुंबईकर फेकला गेला आहे, आज ज्या काही प्रकल्प असे तोडून ठेवलेले आहेत, अर्धी घरं तोडली आहेत, अर्धे बाहेर गेले, त्यांना भाडं मिळत नाही, आहेत त्यांना भाडं नाही, काही लोक बिचारे मरून गेले आणि मुंबईच्या बाहेर गेलेला मुंबईकर पुन्हा मला मुंबईमध्ये पुन्हा आणायचं आहे. आणि म्हणून आम्ही ठरवलं, मी देवेंद्रजी नंतर अजितदादा आले आणि आम्ही ठरवलं सुरुवातीला जेव्हा सरकार स्थापन झालं त्यावेळेस आपल्याला खऱ्या अर्थाने मुंबई आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर करायचं असेल, मुंबई हे जगातलं नंबर एक शहर करायचं असेल तर झोपडपट्टी मुक्त मुंबई आपल्याला करावी लागेल. मग होणार कशी? काही लोक डेव्हलपर विकासाच्या नावाखाली ॲग्रीमेंट करतात, दुसऱ्याला देतात, तिसऱ्याला देतात, ट्रेडिंग करतात, पण सर्वसामान्य माणूस बिचारा जागेवरच राहतो. आणि म्हणून आम्ही ठरवलं की पहिलं तुम्हाला मी सांगतो, ठाण्यामध्ये आम्ही केलं, ठाण्यामध्ये क्लस्टर योजना चालू केली. ठाणे महापालिका आणि सिडको यांनी मिळून आता तिथं कितने बिल्डिंग चालू आहे मुदगल, दहा ते पंधरा हजार घरांचं काम सुरू झालंय ठाण्यामध्ये क्लस्टर डेव्हलपमेंट. कारण ही योजना जी आहे यामध्ये आम्ही असं ठरवलंय, ज्या मुंबईतल्या मोठमोठ्या स्लम आहेत यांना आता एम एम आर डीने इथं केलं, म्हाडा आहे, M S R T C आहे, सिडको आहे आणि एम I D C पण आहे. मुंबई महापालिकेच्या हद्दीमध्ये असलेल्या झोपडपट्ट्या मुंबई महापालिकेने डेव्हलप करायच्या, त्यांना भाडं त्यांनी द्यायचं, त्यांना घरं क्वालिटीची द्यायची, अशा प्रकारचा आम्ही निर्णय घेतला. आणि म्हणून मला आज आनंद आहे की इथं आल्यानंतर मला एक खरं म्हणजे एवढ्या लवकर आपण याचं भूमिपूजन करू, हे नारळ फोडू असं मला वाटलं नव्हतं, परंतु मुखर्जी आणि आपली सगळी टीम तुम्हाला मनापासून धन्यवाद देतोच, पण माझ्या मंत्री अतुल सावे यांचं पण अभिनंदन करतो की यांनी पाचशे कोटी रुपये आपल्याला दिले या प्रकल्पासाठी, भाड्या आणि याच्यासाठी. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, कल्याणकर इकडं आहे, आणि कल्याणकरांना आल्यानंतर मी पहिलंच यायच्या अगोदर सांगितलं होतं, इकडं ड्युटीला लावायच्या अगोदर, मला आमचं सरकारचं स्वप्न आहे झोपडपट्टी मुक्त मुंबई करणं. यासाठी तुम्हाला दिवस रात्र काम करायचं आहे. तयारी आहे तर या. ते म्हणाले तयारी आहे. मग आता एकदम स्पीडमध्ये तेही कामाला लागले, सगळी टीम आपली कामाला लागली आहे. लोढा जे आमचे अनुभव आहे ते सोबत आहे. आणि म्हणून आज हे जे काय आपण स्वप्न पाहिलं होतं, काही लोकांना वाटलं हे काय होणार नाही, पण आम्ही ठरवलं की पहिला टप्पा जो आहे मुंबईमध्ये दोन लाख घरांचा आम्ही करणार. दोन लाख घरांचा पहिला टप्पा करणार, दुसरा टप्पा त्याहीपेक्षा जास्ती घरांचा करणार. आणि हे जे काही आपलं मुंबई झोपडपट्टी मुक्त मुंबई करणं, आता बघा वरून विमानाने गेलो, हेलिकॉप्टरने गेलो की कसं दिसतं. आणि म्हणून प्रत्येकाचं स्वप्न आहे, तुमचंही स्वप्न आहे की आपले नातेवाईक आले, आपले पैपाहुणे आले, आपल्या मुलाबाळांचे मित्र आले की चांगल्या घरामध्ये त्यांचा पाहुणचार करावा असं वाटतो ना तुम्हाला? चांगल्या घरामध्ये पाहुणचार करावा वाटतो. पण काही लोक जे राज्यकर्ते जे आहेत ते स्वतःच्या तर महालावर महाल, नवीन नवीन इमारती सगळे करू लागले, परंतु सर्वसामान्य माणूस हा झोपडपट्टीतच राहिला. परंतु मी तुम्हाला सांगतो, आमचं सरकार हे गोरगरिबांचं सरकार आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे. त्यामुळे या सरकारमध्ये तुम्हाला हक्काचं घर, दाखवलेलं घर सगळं जसंच्या तसं मिळेल. आणि मला आज आनंद आज नाही आहे, ज्या दिवशी या पंधरा किती हजार आहे, सोळा सोळा हजार पाचशे पंच्याहत्तर लोकांना जेव्हा आम्ही किल्लीचं वाटप करू, चावीचं, तो दिवस आमच्यासाठी आनंदाचा असणार. आज चेक वाटप झालेला आहे. तुम्हालाही विश्वास नव्हता की एवढ्या लवकर आम्हाला चेक मिळतील, परंतु ही गॅरंटी आपल्या महायुती सरकारची आहे, आपल्या सगळ्यांची आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, आता आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी पण तीन कोटी घरं बांधण्याचा संकल्प केलेला आहे. तीन कोटी, तीन कोटी गरीब लोकांना घरं महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर त्यातली आपण घेऊ. आणि जसं आपल्या राज्याचं आज आपण राज्य पुढे जाऊ जसं जाऊ तसं आपला देश पुढे जाईल. आज देशाचं नाव जगभरामध्ये आपल्या उंच करायचं असेल तर आपल्या राज्याचा पण त्याच्यामध्ये सहभाग असला पाहिजे.
आणि म्हणून आपलं राज्य आज पुढं जात आहे. आज आपल्या जी डी पी मध्ये नंबर एक आहोत, आपण उद्योगामध्ये नंबर एक आहोत, आपण स्वच्छतेमध्ये नंबर एक आहोत, आपण परदेशी गुंतवणुकीमध्ये नंबर एक वर आहोत. तसंच मागच्या अडीच वर्षाच्या सरकारच्या काळात आपण तीन नंबरला गेलो होतो, गुजरात आणि कर्नाटक पुढं होतं. आपलं सरकार आल्यानंतर आपण पहिल्या नंबरवर आलेलो आहोत. माझं काय यापेक्षा जनतेचं काय हे पाहणारं सरकार आज आपला. आणि म्हणून मला काय मिळालं यापेक्षा जनतेला काय मिळालं, माझ्या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांना काय मिळालं हे पाहणारे आपलं सरकार. आणि म्हणून लेक लाडकी आपले सॉरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपल्या आपण फॉर्म भरले की नाही? फॉर्म भरले, मग कोणाचे पैसे आले ते हातवर करा. अरे वा, मग आणि ज्यांचे उरले त्यांचा पण एक महिना आणखी वाढवला आपण, सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत आपल्याला संधी आहे. ते ही लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पण म्हणाले फसवी आहे, चुनावी जुमले आहेत, हे खोटं आश्वासन आहे, हे काय भरोसा ठेवू नका. पण माझ्या बहिणींनी महाराष्ट्रातल्या जवळपास दोन कोटी महिला माझ्या बहिणींनी फॉर्म भरले आणि दीड कोटी बहिणींना पैसे गेले खात्यात. असे आता जर चेक दिले ना आपण, तसे खात्यात पैसे गेले रक्षाबंधनच्या चार पाच दिवस अगोदर. जसे खात्यात पैसे गेले तसे विरोधकांचे चेहरे काळे टिक्कर पडले. बुरी नजर वाले तेरा मुंह काला म्हणतो तसं झालं. मग म्हणाले पैसे आले लवकर काढून घ्या, लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे हे सरकार देणार आहे, हे घेणार नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून हे सरकार देणार आहे. मी माझ्या बहिणींना सांगतो, तुम्ही सरकारची ताकद वाढवा. सरकारची जेवढी ताकद वाढवाल तुमचे दीड हजाराचे दोन हजार करणार. तुम्ही आणखी ताकद वाढवली दोन हजार ते सव्वा दोन हजार करणार. तुम्ही आणखी बळ दिलं अडीच हजार करणार. आणखी ताकद वाढवली तीन हजार रुपये करणार. हे तुमचेच पैसे आहेत. आणि त्याहीपेक्षा जास्त देण्यासाठी सरकार कधी हात आकडता घेणार नाही. कारण माझ्या बहिणीने एकदा ठरवलं की मग ठरवलं, मग ते इकडं तिकडं काही बघत नाही, हा मला विश्वास आहे. आणि म्हणून आता काही लोक कोर्टात गेले ही योजना बंद पाडा म्हणून, कोर्टाने पण त्यांना थोबाडीत दिली चपराक लावून. आता मुंबई कोर्टाने फेटाळलं, आता नागपूर कोर्टात गेले. नागपूर कोर्टामध्ये गेले, तो कुणाचा माणूस आहे थोडा जी आपको मालूम है ना, नाही, हे महाविकास आघाडीचं गेला आणि म्हणाले आता नागपूर न्यायालय पण त्यांना शेवटी माझ्या बहिणींना न्याय देईल. त्यामुळे हे करत असताना विरोधी पक्ष म्हणाले लाडकी बहीण झाली, आता लाडक्या भावाचं काय, भांडण लावत होते. आम्ही लाडका भाऊ पण आणला आणि मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना याच्यामध्ये एक लाख किती भरे फॉर्म, एक लाख युवा प्रशिक्षण योजनेमध्ये फॉर्म भरले आपल्या सुशिक्षित बेरोजगारांनी. तुमच्या इकडचे भरले की नाही? तुमच्या इकडचे कोण असतील त्यांचे भरा. आपण दहा लाखाचं टार्गेट ठेवलेलं आहे, त्याच्यात सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार महिन्याला मिळणार. प्रशिक्षण भत्ता देणार हे देशातलं पहिलं राज्य महाराष्ट्र. मुलींचं उच्च शिक्षण आपण मोफत केलंय. गोर गरिबांच्या मुलींनी शिकू नये, मुलांनी शिकू नये का डॉक्टर, इंजिनियर, वकील होऊ नये, त्यांची मुलींची शंभर टक्के फी आपण माफ केली. शंभर टक्के उच्च शिक्षण घ्यायला मुलींना देखील आपण प्राधान्य दिलं. हे सरकार एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत आपण महिलांना दिली. तुम्ही एस टीने प्रवास करता की नाही इकडे गावाला जाताना वगैरे? एस टी मधून पन्नास टक्के सवलत देण्याचा आपला निर्णय घेतला. माझे ज्येष्ठ लोक पण इकडे आहेत, या ज्येष्ठांना पण वयोश्री योजना आपण सुरू केली. आता तीन हजार रुपये त्यांच्या डीबीटीने त्यांच्या खात्यात जातील. त्यांना छोटं मोठं काय घ्यायचं असेल तर त्यांना इकडे तिकडे हात पसरण्याची गरज नाही. आणि त्याचबरोबर दीड हजार रुपये ज्या माझ्या सर्वसामान्य कुटुंबातल्या बहिणीला मिळतात त्यांची विरोधक चेष्टा करताय, बोले काय लाच देताय का, विकत घेताय का? अरे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले तुम्ही, पैशाच्या राशीत लोळणारे तुम्ही, तुम्हाला दीड हजाराची किंमत नाही कळणार. दीड हजाराची किंमत या माझ्या लाडक्या बहिणींना कळेल आणि या भावाला कळेल. आणि म्हणून हे सरकार देणार आहे. आणि म्हणूनच ही योजना जी आहे, हे पहिलं पाऊल टाकलंय आम्ही, हे पहिलं पाऊल आहे. आणि हा झोपडपट्टी विकासाचा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है. आणि म्हणून पुढे बघा, या मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर आपण हा निर्णय घेतलाय. रखडलेल्या सर्व एस आर एचे प्रकल्प जे आहेत आपण असे मार्गी लावतोय. फक्त मुंबई निवडणुका आल्या की मुंबई मुंबई करायचं, मुंबई राज्यापासून तोडायची प्रयत्न करताय, अशी अफवा उठवायची. आता हे जुनं झालंय सगळं. मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याची कुणाची हिंमत नाही, ते कधी होऊ शकत नाही. जसं म्हणाले लोकसभेत, संविधान बदलणार. अरे, बाबासाहेबांचं संविधान आहे. बाबासाहेबांच्या संविधान आणि घटनेमुळे हा सर्वसामान्य कुटुंबातला माणूस मुख्यमंत्री होऊ शकला आणि सर्वसामान्य कुटुंबातला माणूस या देशाचा प्रधानमंत्री होऊ शकला, हे केवळ बाबासाहेबांच्या घटनेमुळे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, जब तक सूरज चांद रहेगा, बाबा साहेब का संविधान नहीं बदलेगा. खरं म्हणजे.